Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुरंदर येथील प्रस्तावित छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भूसंपादनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांशी सोमवारी 15 तारखेला किंवा मंगळवारी 16 तारखेला मुंबईत संवाद साधणार आहेत. यावेळी सर्व 7 गावांमधून प्रत्येकी 5 शेतकरी उपस्थित राहणार आहेत. या भूसंपादनासाठी सुमारे 6,000 कोटी रुपये लागतील असा अंदाज आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी ही माहिती दिली आहे. याबाबत गुरुवारी शेतकऱ्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. गेल्या आठवड्यात झालेल्या बैठकीला उपस्थित न राहिलेले सुमारे 200 शेतकरी यावेळी उपस्थित होते. विमानतळासाठी जमीन देण्यास सुमारे 96% शेतकऱ्यांनी संमती दिली आहे. भूसंपादनाचा प्रस्ताव राज्य सरकारने तसेच उद्योग विभागाने मान्य केला आहे. जमिनीची मोजणीही पूर्ण झाली आहे. जमीन मालक, शेतकरी आणि जिल्हा प्रशासन यांच्या वतीने जमिनीच्या मोबदल्यात चर्चा नुकतीच झाली. नवी मुंबई येथे विमानतळासाठी भूसंपादन करताना शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या 22.5% एवढी विकसित जागा एरोसिटीमध्ये देण्यात आली. त्याप्रमाणे पुरंदर येथेही एरोसिटीमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या 10% विकसित भूखंडाऐवजी 22.5% विकसित भूखंड द्यावा अशी या शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. या मागणीबाबत राज्य सरकारशी चर्चा केली जाईल असे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. पुरंदर तालुक्यातील 7 गावांमधील 1285 हेक्टर अर्थात 3000 एकर जमिनीचे संपादन करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी आतापर्यंत सुमारे 1225 हेक्टर क्षेत्र देण्यास संमती दिली. सुमारे 50 हेक्टर क्षेत्र अजूनही संमतीविना आहे. या जमिनीचे आता सक्तीने भूसंपादन करण्यात येणार आहे. प्रकल्पात ठरलेल्या जमिनी व्यतिरिक्त लगतची 240 हेक्टर जमीन देण्यास तेथील शेतकऱ्यांनी संमती दिली. ती जमीन देखील ताब्यात घेणार आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कायद्यातील 32(3) तरतुदीनुसार शेतकऱ्यांचा मोबदला देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या समवेत 7 गावांपैकी प्रत्येक गावातील 5 शेतकरी बैठकीला उपस्थित असतील. त्यामध्ये शेतकरी त्यांच्या अपेक्षा व्यक्त करतील. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी संवाद साधतील. भूसंपादनाच्या नियोजित प्रक्रियेला 1 महिन्याचा विलंब झाला आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.